लेखी स्वरूपाचं पत्र देऊन उपोषण सोडले. दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना एका निवेदनाद्वारे सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत डांबरीकरण रस्ता मंजूर करून तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ राठोड, सरपंच पुत्र राहुल भाऊ शिंदे यांनी अकरा सात दोन हजार चोवीस पर्यंत संबंधित विभागांनी डांबरीकरण रस्ता तात्काळ सुरू न केल्यास आमरण उपोषणास प्रारंभ करू असे आदेशित केले होते. परंतु संबंधित विभागाकडून कोणत्याही प्रकारचे पत्र मिळाले नसून दिनांक बारा सात दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणास सुरुवात केली होती. परंतु विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून संबंधित विभागाला भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात आले की सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत रस्ता होण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मंजूर करण्यात येईल अशा आशयाचं लेखी स्वरूपाचं पत्र उपोषणकर्ते दिलीप राठोड व राहुल शिंदे यांना देण्यात आले. त्यानंतर उपोषण सोडण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद बांधकाम डेप्युटी इंजिनियर पवार साहेब, जई चिखलेकर मापारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते महेंद्र भाऊ पनार, युवा आघाडी तालुका महासचिव पवन अवसरमोल, बीबी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार पाटील, रवींद्र बोरे, काळे भुमराळा येथील सरपंच संतोष भाऊ मोरे, महार चिकणा येथील सरपंच पुत्र सुनील ढाकणे, पोलीस पाटील नारायण राठोड सोमठाणा वानखेड, भक्त प्रल्हाद शिंदे, संगपाल वानखेड, अंकुश निखाडे, तेजराव पाटील निखाडे, गुलाब शिंगाडे, शरद पाटील शिंदे, प्रताप शिंदे, सचिन बुरकुल, शुभम निखाडे, भागवत निखाडे, शंकर शिंदे, संदीप शिंदे, प्रकाश शिंदे, रामेश्वर शिंदे, भास्कर पाटील शिंदे, राजू राठोड, राजू हिवाळे, अक्षय निखाडे, ज्ञानेश्वर चव्हाण, वायरमन विजय नागरे, मनोहर बोरकर, गजानन पगारे, शांतीराम निखाडे, शंकर शिंदे, विनोद वानखेडे, श्रीकांत वानखेडे, अशोक वानखेडे, अशोक शिंदे, पंढरीनाथ चव्हाण, स्वप्नील निखाडे, विनोद शिंदे, छगन वानखेडे, संतोष बुरुकुल, गजानन शिंदे, दादाराव निखाडे, विजय बशिरे, संजय कठाळे, गणेश घुगे, नागरे सर उपस्थित होते.
लोणार तालुक्यातील सोमठाणा खापरखेडा गाव, सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत अत्यंत रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. दररोज शाळेतील शंभर ते दीडशे मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी ये जा करत आहेत आणि अशामुळे काही रुग्णसुद्धा ने ने आण करत असताना तो रस्त्यावर दगावतो की काय याचा संभ्रम जनतेमध्ये निर्माण झाला आहे. रस्ता तात्काळ मंजूर करून डांबरीकरण करण्यात यावे या मागणीसाठी राहुल भाऊ शिंदे व मी दिलीप राठोड वंचित बहुजन आघाडी लोणार तालुक्याच्या वतीने आजपासून उपोषणास प्रारंभ करीत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.